डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेची शिरोळ तालुका कार्यकारिणी जिल्हा अध्यक्ष भाऊसाहेब फास्के यांच्या अध्यक्षतेखाली जाहीर. जयसिंगपूर येथे तालुका कार्यकारिणी निवड. ज्येष्ठ संपादक आणि राजकीय विश्लेषक राजा माने यांच्या नेतृत्वाखालील डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना महाराष्ट्राच्या कोल्हापूर जिल्हा शाखेच्या वतीने गुरुवारी शिरोळ तालुका कार्यकारिणी निवडण्यात आली. यामध्ये शिरोळ तालुका अध्यक्ष म्हणून इक्बाल इनामदार यांची फेरनिवड, तर तालुका उपाध्यक्षपदी सुनील संकपाळ, तालुका सचिवपदी विनोद पाटील, तालुका संघटकपदी संदीप अडसूळ, तर तालुका संपर्क संपर्क प्रमुखपदी रतन शिकलगार यांची निवड करण्यात आली. येथील जयसिंगपूर नगरपालिका रोटरी क्लब छत्रपती शिवाजी महाराज मेमोरियल हॉलमध्ये कार्यकारिणी निवड बैठकीच्या कार्यकारिणी निवड करण्यात आली. बैठकीच्या अध्यक्षस्थानी संघटनेचे जिल्हाध्यक्ष भाऊसाहेब फास्के होते. यावेळी नूतन पदाधिकाऱ्यांना जिल्हाध्यक्षांच्या हस्ते निवड निवडपत्रे प्रदान करण्यात आली. पदाधिकारी निवडीबरोबरच सावंतवाडी येथे सहा एप्रिल रोजी होणाऱ्या संघटनेच्या तिसऱ्या राज्यस्तरीय अधिवेशनासंदर्भात भाऊसाहेब फास्के यांनी सविस्तर माहिती दिली. जिल्ह्यातील पत्रकारांसाठी लवकरच एक दिवसीय कार्यशाळा आयोजित केले जाणार असल्याचेही त्यांनी यावेळी सांगितले. तसेच शिरोळ तालुक्यातील डिजिटल मीडिया क्षेत्रात काम करणाऱ्या आणि डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेत सहभागी होऊ इच्छिणाऱ्या पत्रकार आणि संपादकांनी संघटनेशी संपर्क साधावा, असे आवाहन रसूल जमादार यांनी केले. सावंतवाडीतील राज्यस्तरीय अधिवेशनात शिरोळ तालुक्यातील पत्रकार मोठ्या संख्येने सहभागी होतील, अशी ग्वाही नूतन पदाधिकाऱ्यांनी यावेळी दिली. प्रारंभी जिल्हा सचिव संजय सुतार यांनी स्वागत करून प्रास्ताविकेत संघटनेची ध्येयधोरणे आणि आत्तापर्यंतची वाटचाल सांगितली. इक्बाल इनामदार यांनीही मनोगत व्यक्त केले. सुनील संकपाळ यांनी आभार मानले. रोशन महाराष्ट्र न्यूजसाठी संपादक इक्बाल इनामदार, जयसिंगपूर.